मनमाडनजीक असलेल्या अनकवाडे येथील युवराज राजाराम धीवर यांच्या शेतात ते नांगरटी करत असताना त्यांना अचानकपणे एक खड्डा दिसला. तो खड्डा बघून त्यांनी तात्काळ ग्रामसेवक व तलाठी यांना सांगितले. त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली व आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत सूचना केल्या. पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली व पुरातत्व विभागाला याबाबत माहिती देण्यात आली आहे. पुरातत्व विभागाचे अधिकारी पाहणी करून अहवाल देतील तेव्हा हे भुयार कसले याबाबत माहिती देण्यात येईल, असे तलाठी प्रतिभा नागलवाद यांनी सांगितले आहे. पूर्वी धान्य किंवा इतर मौल्यवान वस्तू सुरक्षित राहण्यासाठी अशा प्रकारे भुयारं करून त्या ठिकाणी या वस्तू ठेवण्यात येत होत्या. याशिवाय या शेताच्या अगदी बाजूला अंकाई किल्ला आहे. कदाचित या किल्ल्यावर जाण्या येण्यासाठी या भुयाराचा वापर केला जात असेल, असेही काही जुन्या नागरिकांनी सांगितले आहे. मात्र हे काय आहे हे आता पुरातत्व विभागाचे अधिकारी येऊन सांगतील, हेही तितकंच खरं.
मौजे अनकवाडे येथील शेतकरी राजाराम नारायण धीवर यांच्या शेतीमध्ये नांगरणी करत असताना एक खड्डा पडलेला दिसून आलेला होता आणि त्यांनी मला फोन करून कळवलं होतं. तसं आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळविण्यात आलेलं आहे आणि पुरातत्व विभागाचे जे काही अधिकारी असतील ते येऊन पाहणी करणार आहेत.
काय वाटतं मॅडम, पाहून काय वाटतं, काय असावं?
पुरातन काळातील एखादा भुयार वगैरे मध्ये असू शकतो, तसं आपल्याला काही सांगता येणार नाही. संबंधित विभागाचे अधिकारी येऊन आपल्याला माहिती देतील. सदर जागेचा रिपोर्ट वरिष्ठ कार्यालयात कळविण्यात आला आहे.
युवराज राजाराम ढिवर, राहणार अनकवाडे, तालुका नांदगाव. मी माझ्या शेतीमध्ये नांगरत असताना अचानक खड्डा पडला नांगरटी करताना व तो मी बघितल्यावर खाली खोल असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना ताबडतोब कळवण्यात आले व त्यांना बोलवणी करून त्यांनी पाहणी केली. आता बघू पुढे काय.
काय वाटतं, काय असेल?
तेच जुन्या काळातले काही असू शकतं, काय सांगता येत नाही.
जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मनमाड.